छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जावळी तालुक्याच्या ऐतिहासिक तालुक्याचे मुख्य ठिकाण मेढा नगरीमध्ये सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच मेढा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी करत गुलालाची उधळण करत एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. जावळी तालुक्यातील केळघर, कुडाळ, आणेवाडी, करर या बाजारपेठेतील गावात शिवेंद्रराजेंनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आनंदोत्सव साजरा केला. विधानसभेच्या निवडणुका झाल्यापासूनच पाच वेळा निवडून आलेल्या आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना मंत्रिपद मिळवण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांची मागणी होती. तसेच छत्रपतींच्या गादीचा सन्मान युती शासनाने करावा अशी तमाम महाराष्ट्रातील जनतेची इच्छा होती. याच पार्श्वभूमीवर मतदारसंघातील जनतेच्या नजरा शिवेंद्रसिंहराजे राजेंच्या मंत्रिपदावर लागल्या होत्या. दुपारी मं शिवेंद्रसिंहराजेंना मंत्रिपद मिळणार याची खात्री झाल्यावर मेढा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली. उद्योजक विजय पसेला, माजी जिल्हा परिषद सदस्य मच्छिंद्र क्षीरसागर, माजी उपसभापती उपस्थित होते.